जाणार म्हणून आनंदाने झोपली. काही वेळाने तिला जाणवले की काही पुस्तके मुला-मुलींचा वेश करून आणि हातात हात घालून आनंदाने नाचत आहेत, गाणीही गात. एवढंच नाही तर तिला उठवती आली.
आनंदी, ए आनंदी,
मी कथा.
मी कादंबरी. मी कविता. नाटक.
चरित्र.
मी आत्मचरित्र.
प्रहसन.
मी प्रवास वर्णन.
अगं, तू घाबरतेस काय? आम्ही सगळे तुझे मित्रमैत्रिणी आहोत. माझं दुसरं नाव गोष्ट. तू मला लहानपणापासून ओळखते.
आपली ओळख कशी काय?
आईच्या, आजीच्या तोंडून इसापनीती, पंचतंत्र, अकबर बिरबल अशा गोष्टी ऐकता ऐकता तुला मला वाचायची सवय लागली आहे ना?
हो, आता आठवलं. आजी मला नेहमी कोल्हा, उंदीर, ससा, कासव यांच्या गोष्टी सांगायची.
अगदी बरोबर. बरं का आनंदी, आकर्षक सुरुवात आणि परिणामकारक शेवट हीच माझी वैशिष्ट्य.
तुझे काही प्रकार असतात का?
हो, परिकथा, बोधकथा, विज्ञान कथा, ऐतिहासिक कथा हे माझे प्रकार. नाटक, मालिका, चित्रपट या कलेंचा मी पाया आहे. निवेदक उत्तम दर्जाचे असेल तर मी सुलभ जाते.
किती छान बोलते.
हेच माझे यशाचे रहस्य आहे.
तुला निर्माण करणाऱ्या लेखकांची नावे मला सांग ना.
वि स खांडेकर, व्यंकटेश माटुळकर, अण्णाभाऊ साठे यासारख्या अनेक लेखकांनी मराठी साहित्य वाढवले आहे.
किती सुंदर. आता ही ताई कोण बरं?
मी कादंबरी आवडली का कथा?
हो.
मी तिची मोठी बहीण कादंबरी. कथा आणि मी सारखेच, पण माझा आवाका फार मोठा असतो.
मोठा म्हणजे किती ग?
अगं, माझ्यात अनेक पात्र असतात, विविध प्रसंग, घटना असतात. अनेक रोमांचक वळणं घेत घेत उत्कंठा वाढवत माझे कथानक पुढे पुढे जातात.
खरंच तुझा आवाका फारच मोठा आहे.
अगं आनंदी, मराठी साहित्यात क्षेत्रातल्या सर्वोच्च मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार वि स खांडेकर यांच्या ययातील या कादंबरीला मिळाला तेव्हा मराठी माणसाचा ऊर अभिमानाने भरून आला.
ओळखलंस का मला? मी कविता.
ओळख फार जुनी आहे.
हो, आता आठवतंय. सुंदर सुंदर शब्दांचे सुंदर सुंदर घर आणि टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले या माझ्या आवडत्या कविता.
छान आनंदी. माझं रूप छोटंसं, आटोपशीर, मोजक्या शब्दात मोठा आशय व्यक्त करणे हे माझे वैशिष्ट्य. कवी यमक व अनुप्रास या अलंकाराने, बाह्यरूप, उपमा, उत्प्रेक्ष व रूपक या अलंकाराने कवितेचे अंतरंग सजवतात.
मॅडम नेहमी म्हणतात, कवितेची शब्दरचना अर्थपूर्ण व चपखल असते, कल्पनांचा सुंदर आविष्कार असतो. हे बरोबर ना?
अगदी बरोबर. आणखी काय माहिती आहे तुला?
ताई, मला असं वाटतंय की संगीतकारांनी स्वरसाज चढवला की तुझं गाण्यात रूपांतर होते. कारण तुला मी पाठ्यपुस्तकात वाचते, चित्रपटात, सीडीमध्ये ऐकते सुद्धा.
छान निरीक्षण आहे हो तुझं. बरं, मला सांग, तुमच्या शाळेत मराठी दिन साजरा करतात का?
हो, करतात ना.
कोणत्या तारखेला?
अ सत्तावीस फेब्रुवारीला.
बर, तो जन्मदिवस माहितीये कुणाचा जन्मदिवस आहे?
नाही ग.
नटसम्राट नाटकाचे लेखक वि वा शिरवाडकर म्हणजेच कविवर्य कुसुमाग्रज यांचा हा जन्मदिवस आहे. त्यांच्या विशाखा या काव्यसंग्रहाला मानाचा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला.
खरंच?
हो, कुसुमाग्रजांबरोबरच बालकवी केशवसुत, बा भ बोरकर, बा सी मर्ढेकर, शांता शेळके, इंदिरा संत अशा अनेक कवींनी मला आपल्या प्रतिभेने सजवलंय.
अगं आनंदी, ओळखलंस का मला?
तू कोण आहेस रे?
अगं मी नाटक दादा. पात्ररचना, चुरचुरीत संवाद आणि नाट्यमय घटना यामुळे मी मराठी माणसाच्या हृदयात अढळ स्थान प्राप्त.
मी कालच एक धम्माल बालनाट्य बघितली. त्याची मांडणी उत्तम होती असे बाबा मला म्हणाले.
हो, आपल्या मराठी भाषेत पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, राम गणेश गडकरी व प्र के अत्रे अशा दिग्गज लेखकांनी मला उत्तमपणे लिहिले.
आनंदी, इकडे बघ.
ए आनंदी, इकडे बघ.
कोण बोलवतंय मला?
मी मी चरित्र. मी एखाद्या थोर व्यक्तिमत्वाच्या व्यक्तीच्या लेखकावर प्रभाव पाडते आणि त्याच्या आयुष्याची गाथा लिहिण्याची प्रेरणा लेखकाला मिळते आणि त्यातूनच मी जन्माला येते.
हो, मॅडम नेहमी म्हणतात की थोरांची चरित्र सामान्यांना प्रेरणा देतात म्हणून.
अगदी बरोबर, कारण मी असतेच मुळी संघर्षमय, कर्तृत्ववान आणि संधीचे सुवर्णसंधीत रूपांतर करणारी. म्हणूनच सामान्य लोकांची मनं, मतं माझ्या सहवासात बदलतात. बाबासाहेब पुरंदरे, धनंजय गाडगीळ, घा. द. खोर, रणजित देसाई अशा अनेक लेखकांनी मला हाताळले.
वा, सर्व त्या दादांनी मला किती माहिती दिली. आता हा दादा कोण बरं?
मी आत्मचरित्र, चरित्रांच्या कुटुंबातील एक. चरित्र म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याचं लेखकानं केलेले वर्णन. तर मी म्हणजे व्यक्तीने स्वतःच्या जीवन प्रवासाचं तटस्थपणे केलेले वर्णन. माझ्या आयुष्यात आलेल्या विविध टप्प्यांचे, वळणांचे, भल्या बुऱ्या अनुभवांचे कथन मी तटस्थपणे करतो. त्यातून मी साकारला जातो. स्वतंत्रवीर सावरकर, सुनीता देशपांडे, माधवी देसाई, डॉक्टर प्रकाश आमटे, डॉक्टर जयरथ नारळीकर हे सगळे माझे गाजलेले लेखक.
आयुष्यात मी हसत राहा, हसत राहा, हसत राहा. मला काय, लोक तुम्हालाच वेडे म्हणतील.
अगं पण तू आहेस तरी कोण आणि विनोद काय करत आलीस?
अगं, मी प्रहसन. प्रहसन म्हणजे वात्रटिका किंवा विनोद. साधारण चार पाच ओळीत चमकदार विनोदी कल्पना अथवा सम चुटकी माझ्यामध्ये गुंफलेली असते. माझ्यामुळे व्यक्तीच्या आयुष्यात आनंद येतो. माझ्यामुळे व्यक्ती हसू लागतो. मला प्रल्हाद केशव यात्रे, पु ल देशपांडे, ग म मिरासदार यासारख्या अनेक लेखकांनी सजवले, विस्तारले आणि म्हणूनच मी घराघरामध्ये पोचले.
पण ती सर्वात शेवटी ताई कोण उभी आहे आणि ती माझ्याशी बोलणार नाही का?
का नाही बोलणार? जरूर बोलेल. अगं, मीच तुला दूरदूरच्या गावी देशी पोचवणार ना.
म्हणजे? आणि ते कसं काय?
माझं ते कार्य झालंय. एखाद्या ठिकाणी प्रवास करून आल्यानंतर प्रवासाची प्रेक्षणीय ठिकाणाची रोचक मुद्देसूद व जशीच्या तशी माहिती मी वाचकापर्यंत पोहोचवते. ही माहिती रटाळ कंटाळवाणी न होऊ देता मनोवेध मनोवेधक भाषेत मांडणं हे लेखकाचं कर्तव्य.